दिलाय. म्हणून शेवटी एकच विनंती करतो की या वेळेला पुनश्च एकदा ह्या मतदारसंघातून मशाल म्हणजे मशालच पेटली पाहिजे अशी विनंती करून मी माननीय ब्रिगेडियर सुधीर सावंत यांना विनंती करतो. तेजसजी ठाकरे सुद्धा आलेले आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. ब्रिगेडियर सुधीर सावंत.
आज मी शिवबंधन बांधलेलं आहे आणि सन्माननीय आपले नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर काम करणार आहे आणि असं कुठलंही काम माझ्या हातून होणार नाही जे पक्षाला लाजीरवाणं असेल. उलट असंच काम करू जेणेकरून पक्ष फार मोठा होत जाईल. आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जे केलं आहे ते महाराष्ट्रात कुणीच करू शकलं नाही, कारण इकडे अनेक लोकांना जवळ करून एक केलं, एक नवीन महाराष्ट्र निर्माण करण्याची दिशा त्यांनी आपल्या सर्वांना दिलेली आहे. मी पूर्वी काँग्रेसमध्ये होतो, पण त्यावेळी नारायण राणे म्हणाले की आम्ही काँग्रेसमध्ये येणार आहे आणि मी ते जाहीर केलं. त्यावेळेला माझ्यावर अनेक लोकांनी राजापूर कोर्टामध्ये येऊन दगडफेक आणि मारामारी करण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही ज्यांनी आमच्यावर दगडफेक केला त्यांना माफ केली, कारण तो जो माणूस होता जो हे दहशत गुंडागर्दी या कोकणामध्ये माजवली आहे तो एकच आहे, नारायण राणे. आणि तेव्हापासून आता पूर्ण विरोध करण्याचा त्यांना आम्ही काम करत आहोत. आणि म्हणून जे जे या दहशतवादाला विरोध करतात, जे जे कोकणाला समृद्ध करतात, जे जे कोकणातल्या लोकांसाठी चांगलं काम करतात त्यांच्यावर जाण्याचा माझा निर्धार हा पक्का आहे. म्हणून ते काँग्रेसमध्ये आल्यावर मी काँग्रेसचा राजीनामा दिला आणि तेव्हापासून कुठल्याही राजकीय पक्षामध्ये काम करण्याची इच्छाही झाली नाही. पण आता मी बघतोय स्टेजवर उद्धव साहेबांनी आमचे सगळे जुने मित्र, जेव्हा मी राजकारणात आलो त्यावेळी जे विरोधक होते आणि जे बरोबर होते प्रवीण भोसले सारखे, या सर्वांना एकत्र करून एक नवीन शक्ती या कोकणामध्ये निर्माण केलेली आहे. अशी शक्ती निर्माण केलेली आहे की दुसरा कोणी विरोधक उभाच राहू शकणार नाही. आणि ज्या लोकांनी अनेक लोकांना फसवलंय, गद्दारी केलेली आहे, या लोकांना सुद्धा चांगला धडा शिकवण्याचं काम इथे होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना आपण सगळं मानतो, त्यांच्यासाठी आम्ही तर लढलेलो आहे. मराठा रेजिमेंटचे लोक तो पुतळा तिकडे बांधत होते, त्यावेळेला मी गेलो आणि नेव्हीला सांगितलं की इथे बांधू नका, कारण इथे मच्छीमारांची जागा आहे, इथे बंदर होत आहे. पण त्यांनी इतकी जिद्द केली, इतकी जबरदस्ती केली की तो पुतळा तिथेच बांधला आणि तो पडला. ह्याची लाज देखील वाटलेली नाही. एवढी मोठी दुर्घटना या महाराष्ट्रात घडलेली आहे, त्याची सजा एकच आहे की ह्या सर्वांनी घरी जावं आणि बाकी लोकांना सुटका द्यावी की ते चांगलं काम करू शकतील आणि असा की पुतळा बांधता येईल उद्धव साहेबांच्या तर्फे, जो कायम राहील, लोकांचा सन्मान तिथे होईल, अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. मी आता फार थोडं बोलणार होतो, त्याचं कारण आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा ऐकायला आलेलो आहोत. बाळासाहेब ठाकरेंनी माझ्यावर फार प्रेम केलं, मला फार साथ दिली आणि ती गोष्ट मी पुढे सांगणारच आहे. पण आज राजन तेली ही माझा मित्र अनेक वर्ष इथे स्ट्रगल करतोय आणि आज मला येण्याची संधी मिळाली की आज आमदार कुणाला बनवायचा आहे, आमदार राजन तेलीलाच बनवायचा आहे, हा निर्धार घेऊन आपण काम करूया ही विनंती करतो. धन्यवाद.
या ठिकाणी आता सन्माननीय उमेदवार राजनजी तेली साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
उमेदवार.
आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय राऊतसाहेब, आदरणीय मेजर सुधीर सावंत, सन्माननीय उपरकर, प्रवीण भाई, इर्शाद शेख, सगळेच व्यासपीठावर सगळे मान्यवर बंधूंनो, भगिनींनो, मित्रांनो, आज साहेब तुमच्या आगमनाने सगळीकडेच एक उल्हासाचं वातावरण या ठिकाणी आहे. आज साहेब तुळशीची लग्न आहेत. कोकणात हा उत्सव सगळ्या ठिकाणी सगळ्यांच्या घरात आहेत, पण आपल्याला पुढच्या काळात वेळ नव्हता आणि म्हणून आपल्या प्रेमापोटी, शिवसेनेच्या प्रेमापोटी सगळी मंडळी या ठिकाणी आलेत. मी मनापासून तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आज खऱ्या अर्थाने साहेब 3-4 गोष्टी इथं प्रामुख्याने व्हायच्या आहेत. मी काय केसरकरांना पुन्हा टीका करणार नाही, आपलं 15 दिवस सगळं काम झालेलं आहे. इथल्या वक्त्यांनी बऱ्याच गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. केसरकर कसे निष्क्रिय आहेत हे सांगितलेलं आहे. सर, आपल्याला या लोकांसाठी 3-4 गोष्टी प्रामुख्याने कराव्या लागतील. त्यातली पहिली गोष्ट आरोग्याची. आजही 38 वर्ष झाली आमचा रत्नागिरी जिल्हा स्वतंत्र होऊन, तरी 38 वर्षात साहेब डॉक्टर पण या ठिकाणी नाही. 75% पेशंट हे गोव्यात पाठवावे लागतात. अशा प्रकारची हालत ही आमची या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून आपण मुख्यमंत्री असताना या ठिकाणी 38 कोटी रुपये मल्टीपर्पज हॉस्पिटलसाठी दिलेले होते. 7.5 वर्ष झाली त्या हॉस्पिटलचं भूमिपूजन करून, तरी पण आज तिकडे हॉस्पिटल सुरू झाले नाही. साहेब, आपल्याला विनंती आहे की इथल्या जनतेला आपण या ठिकाणी हॉस्पिटलचा प्रश्न सोडावाच लागेल आणि आपण त्या ठिकाणी तशा प्रकारचे प्रयत्न करावेत. साहेब, दुसरा विषय आहे की इथं रोजगाराचा प्रश्न गंभीर आहे. जवळजवळ 25,000 मुलं मुली या ठिकाणी जातात गोव्याला आणि एवढी भयानक परिस्थिती आहे की आजूबाजूची सगळी मंडळी जे जातात त्याही 5-7 हजार लोकही अपडाऊन करतायत. साहेब, महिन्यातून एखादा ॲक्सिडेंट असा होतो की तो तरुण त्या ठिकाणी जागेवर जातो. एवढी वाईट परिस्थिती आंबा या ठिकाणी आहे. आडाळी MIDC झाली 2013ला, आज मितीपर्यंत तिथले एक सुद्धा दगड त्या लागलेला नाही. आम्ही त्या ठिकाणी सुरुवातीच्या काळात 1.5 वर्षापूर्वी एक मोर्चा काढला. मला शोकॉज नोटीस पण त्या ठिकाणी आली, पण सगळ्या तिथल्या तरुण तरुणांना घेऊन आम्ही आडाळी टू बांद्यापर्यंत लॉंग मार्च काढला. साहेब, सगळे अधिकारी इकडे येऊन बसलेले होते, पोलिसांनी नोटिसा दिलेल्या होत्या, पण मी आज आवर्जून सांगतो की त्या ठिकाणी लोकांना तिकडे लाईटची सोय झाली, पाण्याची सोय झाली आणि आज MIDC तयार आहे. पण 1.5 वर्षानंतर सुद्धा उदय सामंतांना आम्ही भेटलो, त्यांना सांगितलं की तुम्ही एखादी उद्योग परिषद घ्या, गोव्याच्या मुख्यमंत्र्यांकडे तिकडे एक उद्योग परिषद घ्या, महाराष्ट्रात घ्या, जेणेकरून आमच्या इथले तरुण तरुणी आहेत त्यांच्या दोन हाताला काम मिळेल. साहेब, आपल्याला मी सगळ्या जनतेच्या वतीने विनंती करतो, तुम्ही जर थोडा या ठिकाणी पुढाकार घेतलात तर आडाळीच्या MIDC मध्ये 6 महिन्याच्या आत उद्योग सुरू व्हायलाच पाहिजे. अशा प्रकारचं काम साहेब आपण या ठिकाणी करावं आणि माझी खात्री आहे, आपल्या कामावरचा भरोसा आहे, आपण या ठिकाणी कराल. साहेब, ताज प्रकल्पासाठी इथल्या जनतेने 32 वर्षापूर्वी जागा दिल्या, 32 वर्षापूर्वी एक पिढी पूर्णपणे बर्बाद झाली. आज आपल्या हाताला काम मिळेल अशा प्रकारची अपेक्षा इथल्या जनतेने ठेवली. आज तिथल्या जनतेची काय मागणी आहे? आमचं 9 हेक्टर क्षेत्र आहे मच्छीमारांचं, त्याच्यात घरं आहेत, ती तुम्ही वगळा. 140 मधून समजा 9 हेक्टर गेले तर 102 हेक्टरच्या जवळपास आपल्याला जागा तिकडे उपलब्ध होईल. आपण तशा प्रकारचं काम करा. पण या मंत्री महोदयांनी केसरकरणी घाई गडबडीत त्या लोकांना कोणाला भेटायला दिलं नाही. घाई गडबडीत गिरीश महाजनना बोलवलं, कोणाला न बोलवता तिकडे भूमिपूजनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी करायला गेले. लोकांनी साहेब उधळून लावला. महिला भगिनी तिकडे रस्त्यावर आल्या, 100 पोलिसांच्या समोर तिकडे काय नृत्य झालं ते आपण सगळ्या महाराष्ट्राने उभ्या बघितलंय. आणि म्हणून माझी विनंती आहे की 9 हेक्टर जागा त्यांची त्या ठिकाणी वगळायलाच पाहिजे आणि त्यांना खऱ्या अर्थाने दिलासा देऊन त्यांचा साहेब ताजला विरोध नाही आहे, ताज करा. आज ताज महाराष्ट्रा म्हणजे गोव्यामध्ये जवळजवळ 9 ताजचे हॉटेल आहेत <clears throat> आणि 9 पैकी पहिलं जे जुनं हॉटेल आहे ते 55 एकरमध्ये हॉटेल आहे. साहेब, 102 एकर जागा ते लोक ऑलरेडी त्यांची दिलेली आहेत. तुम्ही जर थोडा पुढाकार घेतला, ताज हॉटेल तुमच्या काळात, आदरणीय आदित्यंच्या काळात त्या ठिकाणी ताज हॉटेल त्या सुरुवात त्याची झालेली होती. आपण थोडा जर लक्ष दिला तर आज ताज हॉटेल कशासाठी चालवलंय साहेब? मोपाजवळ झाले, मोपा. आणि आमची सगळ्यांची आम्ही त्यांचं स्वागत करण्यासाठी तयार आहोत, पण आपण ह्या ताजमध्ये जातीनिशी आपण या ठिकाणी लक्ष घालावा. साहेब, इथल्या अतिशय चांगल्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी करता येण्यासारख्या आहेत आणि म्हणून मी इथल्या जनतेच्या वतीने मी विनंती करेन की आपण ह्या सगळ्या संदर्भात जरूर विचार करावा, नोकरी संदर्भात विचार करावा. शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण या ठिकाणी बऱ्याच लोकांच्या कर्जमाफीचा विषय आहे, इथल्या जंगली जनावरांचा त्रास आहे, अजूनही हत्तीचा त्रास आहे, ह्या गोष्टीसाठी आपल्याला गांभीर्याने विचार या ठिकाणी करावा लागेल. आणि आमची खात्री आहे की आपण ह्या सगळ्या गोष्टीकडे बघाल. आणि जाता जाता एका गोष्टीचा उल्लेख करतो की आज जी थोडी दादागिरी चालली, माझ्या मुलावर साहेब दोनदा अटॅक झाला मुंबईमध्ये, आणि म्हणून हा अटॅक झाल्यानंतर काही काळ मला 2005 नंतर ज्या काही भूमिका घ्याव्या लागल्या त्या वेगळ्या, त्या मुलासाठी एक बाप म्हणून भूमिका घ्याव्या लागल्या. माझी आपल्याला विनंती आहे, कदाचित मला या ठिकाणी पुढचा धोका पण निर्माण होऊ शकतो, पण आपण जर चांगल्या प्रकारचं, मी तुम्हाला सांगेन या सगळ्या गोष्टीवर मी मात करायला 100% तयार आहे.
Hello check.
माझ्या या सगळ्या तर माझ्या घरातल्या लोकांना फक्त आपण सांभाळा. मी जे जे कोण दादागिरी करतील त्या सगळ्यांना धडा शिकवण्याची मी या ठिकाणी प्रतिज्ञा करतो. आपण फक्त माझ्या पाठीमागे राहा एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आता सर्वांचं आपलं लाडकं नेतृत्व, ज्यांचे तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता, ते सन्माननीय शिवसेना पक्षप्रमुख आणि या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांचं आता मनोगत व्यक्त करतायत.
जमलेल्या माझ्या तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, रोज फिरतो आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि सर्व महाराष्ट्रभर फिरतोय. असं काय नाही की मी एखाद्याच ठिकाणी जातोय, संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढतोय. यापूर्वी सुद्धा मी रत्नागिरीमध्ये आलो होतो, आज तुमच्या दर्शनाला आणि तुमचे आशीर्वाद घ्यायला आलेलो आहे. आणि मला खात्री आहे की गेल्या वेळेला एक काय गडबड झाली काय कळलं नाही, पण आपलं नातं शिवसेना आणि कोकण यांचा तोडण्याचा प्रयत्न झाला, संभ्रम निर्माण करण्यात आला. मी तर असं ऐकलं, विशेषतः मी इथल्या सर्व कार्यकर्त्यांना, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की नंतर माझ्या असं कानावरती आलं की इथल्या काही भागामध्ये अगदी मतदानाच्या दिवशी टेबलं टाकण्यात आली होती कुठल्या तरी एका मैदानात. आता ती टेबलं कशासाठी टाकण्यात आली होती हे तुमच्या लक्षात आलं असेल. या वेळेला जागे राहा. आणि एवढीच मी विनंती करेन की टेबलं त्या दिवसापुरती होती, पण देताना तुम्ही तुमचं आयुष्य त्यांच्या हातामध्ये दिलेलं आहे. कोकण आणि शिवसेना हे नातं फार पूर्वीपासून आहे, काय वेगळं सांगण्याची गरज नाही. पूर्वीसुद्धा ते दिवस मी पाहिलेत जिथे सगळे आपण एकत्र होतो. अगदी आता जी जी परत आलेले आहेत, राजन तेली परत आलेले आहेत, सुधीर सावंतजी, आपण तर त्या काळामध्ये एकमेकाच्या समोर उभे होतो आणि आता आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. कारण आता पटलंय सगळ्यांना की आपलं कोकण म्हणजे आपलं आयुष्य हे गुंडापुंडांच्या हातामध्ये देऊन चालणार नाही. तुमची मुलं बाळं या कोकणामध्ये ताठ अभिमानाने जगली पाहिजेत, कोणाचे नोकर म्हणून जगता कामा नये. जी काय वखवख स्वतःला कोकणचे सुपुत्र समजतात असे राज्यकर्ते दुर्दैवाने आहेत, त्यांची वखवखच थांबत नाहीये. आणि इथले उमेदवार तुम्हाला कोण म्हणजे आपले तर माहितीच आहेत, त्यांना उद्या तुम्ही आमदार करणारच आहात, राजनला आमदार तुम्ही करणारच आहात, त्याच्याबद्दल काही शंका नाहीच आहे. पण आत्ताचे जे आमदार ज्यांना आपणच मोठं केलं, म्हणजे ज्याला मराठीमध्ये म्हणतात ना खाली मुंडी पाताळ ढुंडी, म्हणजे असं सतत खालीच बघून बोलतात अगदी. म्हणजे आता काय मी नक्कल वगैरे करणार नाही, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आधी काय आवडला होता 2014 साली. मला वाटलं अरे वा, चांगला माणूस दिसतोय, सभ्य माणूस आहे, सज्जन आहे.
शिर्डीला जातात, पण शिर्डीला गेल्यानंतर साईबाबांचा जो मंत्र आहे श्रद्धा आणि सबुरी, ना श्रद्धा पण नाही आणि सबुरी पण नाही, म्हणजे नुसतं जातात आणि साईबाबांपुढे उभे राहतात, मनी नाही भाव आणि म्हणतात देवा मला पाव. कसं काय पावणार? मला संताप कुठे आला, ज्याचा उल्लेख सुधीरजी तुम्ही केलात की घाई गडबडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा उभा करण्यात आला होता, पैसे खाऊन भ्रष्टाचार करून, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय EVMचं मशीन नाहीये, पण असा आव आणला. आणि मी म्हणेन थोडंसं माझे कोकणवासी जे आहेत ते भोळे आहेत, थोडेसे कदाचित तुम्ही भुलला असाल की अरे मोदी स्वतः आले आणि त्यांनी महाराजांचा पुतळा उभा केला, आणखीन काय पाहिजे, हे महाराजांचे भक्त आहेत. पण हे भक्त नाही आहेत, हे डाकू आहेत, हे दरोडेखोर आहेत. आजपर्यंत 300-350 वर्ष झाली महाराजांनी उभारलेला सिंधुदुर्ग ऊन, वारा, पाऊस, लाटा, तुफान यांचा Saamana करून सुद्धा जसं तसं उभा आहे. आणि आमचे दाढीवाले म्हणतात मिंदे की काय करणार, वारे एवढे जोरात होते की त्या वाऱ्याने पुतळा पडला. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला असे राज्यकर्ते म्हणायला. आणि आपले इथले जे आहेत आमदार, खाली मुंडी पाताळ ढोंडी, ते तर म्हणतात काय वाईटातून काहीतरी चांगलं होतं, महाराजांचा पुतळा पडला वाईट झालं पण काहीतरी चांगलं होईल. अरे महाराजांचा पुतळा पडला हे वाईट झाल्यानंतर त्यातनं चांगलं काय होणार आहे? मग ही दुर्बुद्धी, मग तुमच्या डोक्यामध्ये मेंदू आहे का कचरा आहे? महाराजांचा पुतळा पडला म्हणजे त्यातनं काहीतरी चांगलं होईल, त्यातनं चांगलं नाही होणार आहे. केसरकर पडल्यानंतर सिंधुदुर्गामध्ये चांगलं होणार आहे. पुतळा पडल्यानंतर वाईटातून चांगलं होईल म्हणताय, लाज लज्जा शरम. तुम्ही काय, तुमचा जो कोण मित्र आहे तिथला कोण खाणीवाला आणि हॉटेलवाला, काय त्याचं नाव, टिमलो, त्याच्या चरणी काय वाहून टाकली. आणि माझ्याकडे माहिती अशी आहे की आज राजन तुम्हाला बोलायचं बरंच होतं, पण थोडी वेळेची मर्यादा आहे. इथले ज्या काही गोष्टी मी आणू इच्छित होतो त्या अजूनही झाल्या का नाहीत ह्या प्रश्नाचं उत्तर द्या ना, मग सांगा 2.5 वर्षात आम्ही काय केलं आणि तुम्ही काय केलं. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मी परवानगी दिली, जागेबद्दल सुद्धा इकडे करायचं का तिकडे करायचं एवढाच मुद्दा बाकी होता. पैशाची पण मंजुरी मी देत होतो, दिली होती जवळपास. अजूनही हॉस्पिटल झाले, पण आपलं सरकार आल्यानंतर मी तुम्हाला हॉस्पिटल देऊन दाखवीन चांगलं, मी घेतो जबाबदारी.
पण मधल्या काळामध्ये जे मी म्हटलं तुम्हाला माझ्याकडे माहिती आहे, हेच महाशय आणि त्यांचेही मित्र टिमलो असं ऐकलं तुम्ही कन्फर्म करा, आपल्या सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर सीमेवरती फिरत होते जागा शोधायला. जागा शोधतायत कशासाठी? तुमच्यासाठी, शाळेसाठी, कॉलेजसाठी, हॉस्पिटलसाठी, एखादा चांगला विनाश न करणारा प्रकल्प आणण्यासाठी नाही. हे जागा शोधत होते ते अदानीच्या गोल्फ कोर्ससाठी शोधत होते, ही माझी माहिती आहे. अदानीसाठी, अदानीचे दलाल बनून तुम्ही माझ्या कोकणामध्ये येता, अदानीचे दलाल बनून तुम्ही माझ्या कोकणवासियांना फसवताय आणि यांच्या हक्काच्या जागा खेचून मग त्या खाणी असतील, आणखीन काय असेल, सगळं काही ओरबाडून घ्यायचं आणि अदानीच्या चरणी वाहून टाकायचं. एक तर आपल्या हक्काची मुंबई ही तर अदानीच्या घशात घालतातच आहेत, पण मी ठरवलंच आहे सरकार येणार म्हणजे येणारच. आणि सरकार आणल्यानंतर मी अदानीच्या घशात घातलेली मुंबई काढून घेणार परत आणि माझ्या गिरणी कामगारांना तिथे परवडणाऱ्या किमतीमध्ये मी घर देईन. गिरणी कामगार पसरलाय नुसता, कोणी त्याला वाली नाहीये. आणि या अदानीचे दलाल, सब कुछ अदानी सबका मालिक. अरे साईबाबा काय सांगत होते, सबका मालिक एक है, आणि तुम्ही म्हणता सबका मालिक अदानी आहे, सबका मालिक अदानी आहे. हे माझ्या कोकणाचं अदानीकरण मी होऊ देणार नाही, अजिबात होऊ देणार नाही. विषय सगळीकडे जातोय, सारखेच आहेत. प्रत्येक विभागाची वेगळी वेगळी शेती आहे, कुठे भात पीक आहे, कुठे डाळ आहे, कुठे सोयाबीन आहे, कुठे कापूस आहे. सगळे शेतकरी हे आज त्रस्त झालेले आहेत. आणि आता यांना पाना फुटलाय निवडणुकीच्या तोंडावर. आम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू, अहो आम्ही करून दाखवलं आणि सरकार पाडलं नसतं तर मी परत करून दाखवलं असतं, आणि सरकार आल्यानंतर मी परत करून दाखवणार आहे. हमी भाव सुद्धा प्रत्येक पिकाला, मग तो काजू असेल किंवा काही असेल, त्याला आपलं सरकार आल्यानंतर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा वचन मी तुम्हाला द्यायला आलेलो आहे. पण आत्ता यांनी ज्या काही योजना आणलेल्या आहेत, माता भगिनींना आत्ता कळलंय ना, लोकसभेत फटके पडले, खरे इथला फटका तुम्ही द्यायला पाहिजे होता, नको तो माणूस डोक्यावर का घेतला हेच मला कळलं नाही, का घेतला? अरे ते दिवस आठवा ना कशी गुंडगर्दी होती. म्हणजे तो जो काय काळ होता 2004 2005, मी त्या मतदारसंघात बसलो होतो आणि गाव वाड्या वस्ते पाडे सगळे जे काय होतो मी फिरत होतो. कुठे 20 घरांचं गाव, कुठे 25, कुठे 10, कुठे 15, संपूर्ण एक अशी भयान शांतता होती, भीतीचं वातावरण होतं, दहशत होती. सगळी लोकं येऊन बोलत होती. आणि मग मी निघाल्यानंतर एका ठिकाणी एक तरुण धावत आला, मला म्हणाले, उद्धवजी आम्हाला माहिती आहे तुम्ही सगळेजण इकडे आलात, पण म्हणे नंतर निवडणुका झाल्यावर तुम्ही निघून जाल, आम्ही इकडे राहू, आमच्या बघा इकडे अजूनही दिवे नाही आहेत, आमच्या मुली आमची मुलं ही रस्त्यातनं एकटी दुकटी कधी रात्री अपरात्री यावं जावं लागतं, त्यांचा वाली कोण, उद्या यांनी केलं तर आम्हाला वाचवणार कोण, कोणीतरी इकडे द्या म्हणे की जो ठाण मांडून बसेल आणि आमचं रक्षण करेल.
आणि तेव्हापासून विनायक राऊत इकडे जवळपास त्या लोकसभेच्या आधी जेव्हा पहिली लोकसभा जिंकले होते, 1.5-2 वर्ष इकडे ठाण मांडून बसले. कधी काय झालं, मी स्वतः एकदा त्या वैभववरती हल्ला झाला, मी स्वतः धावून आलो होतो आणि कोकणने पुन्हा एकदा उभारी घेतली. आज ही उभारी टिकवायची का परत एकदा सगळ्या दरोडेखोरांच्या हातामध्ये तुमचं आयुष्य द्यायचं, हे येणारी निवडणूक म्हणजे तुम्ही ठरवणार आहात. आम्ही तळमळीने बोलतो, तळमळीने बोलतो, कारण हे बघवत नाहीये. ज्या काही गोष्टी इकडे चालल्यात या बघवत नाहीये. म्हणजे मी ग्रामीण भागात गेल्यानंतर शेतकऱ्यांना जो प्रश्न विचारतो तसाच मी तुम्हाला विचारणार आहे आणि शक्यतो तुम्ही नाकारून दाखवा. यांनी उघड उघड धारावीच्या माध्यमातून मुंबई अदानीच्या घशात घातले, जवळपास 1000 एकर मुंबई ही अदानीच्या घशात घातले. मग उद्या तुमच्या काजू बागा असतील, आंब्याच्या बागा असतील, भात शेती असेल, काही असेल, जसं हे टिमलोना घेऊन तिकडे गोल्फ कोर्स करायला गेले होते तसंच तुमच्या सातबाऱ्यावरती अदानीचं नाव लिहिणार नाहीत कशावरून? कोणाकडे दाद मागणार तुम्ही? चंद्रचूडांकडे? चंद्रचूड तर गेले आता, न्याय मागणार कोणाकडे? आणि हे भूत उभं राहतंय, हे भूत आत्ताच नाही जर का गाडलं तर मला नाही वाटत परत कोणी आपल्याला वाचवायला एवढ्यामध्ये उभं राहू शकेल. कारण तुम्ही आणि आम्ही आपण मिळूनच एकमेकाला धीर देऊन आपलं कोकण वाचवायला पाहिजे. हा महाराष्ट्र सगळा त्या गुजरातच्या चरणी वाहून टाकतायत. उद्या महाराष्ट्राचा कारभार सुद्धा आज तर चाललाच आहे, उद्या मंत्रालय पण गुजरातला नेतील. या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आत्ताच आपल्याला थांबवायला पाहिजे. बाकी वचननामा तर मी खिशात घेऊन फिरतोच आहे, सगळ्यांना दाखवतोच आहे, तुम्हाला पण देतोय आणि तुम्हाला वाटायला एवढा वचननामा बस आणि एवढ्यावरती आम्ही तुम्हाला मत द्यायचं. पण त्याच्या मागे मी तो एक QR code दिलेला आहे. मोबाईलमध्ये स्कॅन केला तर तुम्हाला सविस्तर वचननामा येईल. मग त्याच्यामध्ये विनायकजी तुम्ही जे सांगत होतात की 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव शेतकऱ्याचं नुकसान होऊ न देता, शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही, ते 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवणार. जसं मुलींना मोफत शिक्षण आहे तसं मुलांना सुद्धा मोफत शिक्षण देणार, हे करणार मी. अनेकदा ट्रीटमेंट घ्यायला गेल्यानंतर खिशात पैसे नसतात, मग जोपर्यंत पैसे भरले जात नाहीत तोपर्यंत ट्रीटमेंट उपचार सुरू होत नाहीत. मग काय करायचं तर 25 लाखापर्यंत कॅशलेस मेडिकल सेवा हे सुद्धा आपली सरकार देणार आहे. महिलांना तर 1,500 ते 3,000 आपण करणारच आहोत, पण महिलांसाठी खास करून स्वतंत्र पोलीस स्टेशन जिकडे अधिकारी पण आणि महिला पण पोलीस असतील अशी पोलीस स्टेशन आपण राज्यभर उभारणार आहोत.
बऱ्याच गोष्टी करणार आहोत. पण हे करणं केवळ आणि केवळ करून घेणं हे तुमच्या हातामध्ये आहे. आज यांनी ज्या काही घोषणा केल्यात महिलांना 1500 रुपये, अहो मोदीजी तुम्ही 15 लाख देणार होता ना, आणि 1500 का देताय? आता यांच्या सगळ्या योजना यांची सगळी तोंड उघडायला लागली. आजपर्यंत भाव फक्त गद्दारांनाच होता, तुम्हाला आम्हाला नव्हता. पण आता एकदा निवडणुकीत लोकसभेत फटका दिल्यानंतर त्याच्यानंतर लाडकी बहीण यांना आठवली, त्याच्यानंतर शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायला पाहिजे ते त्यांना आठवलं, त्याच्यानंतर आणखीन जो काही यांचा जुमलानामा आहे तो त्यांना आठवायला लागलेला आहे. पण मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा मी निवडणुकीची वाट नव्हती बघितली. निवडणूक झाल्याबरोबर पहिला माझा जो निर्णय होता तो रायगडाला निधी देणं आणि शेतकऱ्याचं कर्ज, शेतकऱ्याला कर्ज मुक्त करणं हा माझा एक पहिला निर्णय होता. आणि म्हणूनच ही गुंडगिरी पुंडगिरी, मी आता अजून 2 सभा आहेत तिकडे आणखीन बोलणारच आहे. मध्ये कोणीतरी मला आव्हान दिलं, हेलिकॉप्टरने येऊ नका, रस्त्याने या. ओ रस्त्यानेच येतो, रस्त्यानेच जातो. पण पुतळा पडल्यानंतर ही शिवद्रोही माणसं, आपली माणसं तिकडे गेली होती, आदित्य पण गेला होता, विनायक होते, सगळी तुम्ही कोकणवासी तिकडे गेलात, त्याच्यामध्ये हे शिवद्रोही माणसं ठणाणा करत बसले. हे शिवद्रोही आहेत, महाराष्ट्रद्रोही आहेत. म्हणूनच मी माझ्या भाषणाची जी सुरुवात करतो, माझ्या महाराष्ट्रप्रेमी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, ही जी लोकं आहेत ही आपली द्रोही आहेत. म्हणजे आमच्यावरती तुम्ही आरोप जरूर करा, ते राजकारण आहे, पण तुमची काळी कृत्य जी आहेत ती आजपर्यंत खूप झाली. दुर्दैवाने चुकून गेल्या वेळेला कसं बसं यांचं घोडं गंगेत न्हालं, पण आता ही चूक होऊ देऊ नका. आता मला इथपासून म्हणजे तळ कोकणापासून थेट राजापूर, रत्नागिरी तिथपर्यंत जोपर्यंत सगळं कोकण आहे तसं कोकण इथून मुंबईपर्यंत कोकणच आहे. सगळीकडे आपला भगवा डौलाने फडकला पाहिजे. आणि मी धन्यवाद देतोय काँग्रेसला पण आणि राष्ट्रवादीला पण की तुम्ही सगळेजण आघाडीचा धर्म पाळता आहात. काही जण बंडखोरी करतायत महाराष्ट्रद्रोह्यांना मदत करायला, त्यांना मी सांगतोय कशाला तुम्ही पाप तुमच्या पदरात घेताय. तुम्ही बंडखोरी करताय, ती बंडखोरी नाही, ती सुद्धा महाराष्ट्राशी केलेली गद्दारी आहे. आणि जे कोणी बंडखोर महाविकास आघाडीचे म्हणून दाखवत असतील आणि त्यांची कामं करणारे सुद्धा जे असतील त्यांना सुद्धा मी हेच सांगतोय की तुम्ही पापाचे धनी होऊ नका, तर कोकणवासियांच्या आशीर्वादाचे धनी व्हा.
अजूनही वेळ गेलेली नाही आहे. जागांमध्ये थोडीशी खेचाखेच चालते. काही जागा आम्हालाही पाहिजे होत्या, काही जागा काँग्रेसलाही पाहिजे होत्या, काही जागा राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांनाही पाहिजे होत्या. पण एकदा आघाडी केल्यानंतर एकत्रित मिळून जे काही जिंकायचं आहे ते करताना मोठं स्वप्न बघा तुम्ही. व्यक्तिगत स्वप्न आता खूप झाली. व्यक्तिगत स्वप्नासाठी तुम्ही बंडखोऱ्या करू नका, कारण त्याला मी मुळामध्ये बंडखोरीच मानायला तयार नाही. ही तर महाराष्ट्राशी आणि महाराष्ट्राच्या मातीशी केलेली गद्दारी ठरेल तुमची. उगाच काहीतरी महाराष्ट्रप्रेमींची मतं आहेत ती महाराष्ट्रद्रोह्यांच्या पदरात टाकू नका. ही विनंती मी आज जाहीरपणाने करतोय, प्रत्येक ठिकाणी करतोय. आज मुद्दामून मला सगळ्यांनाच म्हणजे जी जी उपरकर आपल्यासोबत आलेत, राजन तर आलेच, राजन तुमचे अनुभव तेव्हाचे ते इथे सांगा, जरूर सांगा. सुधीर सावंतांना धन्यवाद देतोय, अगदी आपल्या शैलेश परबला पण मी धन्यवाद देतोय, कारण शैलेश तुम्ही इकडे पण आणि मुंबईत पण या, इकडे या, सगळे जे कोणी कोणी आहे ते सगळे या, सगळे या, रुपेश वगैरे सगळे या, सगळे या. बघा हे सगळे यातले आता राजन काय आणि जी जी काय, शैलेशचा आपलाच आहे, पण हे सुद्धा आता हा कुठे बबन, उमेश, चला, अरे जय महाराष्ट्र.
बबन बबन साळगावकर, बबन आहे, बबन, बबन साळगावकर, उमेश पण आहे, उमेश कोरगावकर, उमेश रे.
आता यातले काही जण जसं आपण म्हणतो ना परदेशी जाऊन शिकून आलेत, तसे इतर पक्षात जाऊन शिकून आलेले आहेत. आणि राजन तुम्ही तुमचा अनुभव, आता सभेला वेळ कमी आहे, एकदा सांगायचा की शिवसेनेत जे काही तुम्हाला प्रेम मिळत होतं आणि आता मिळतंय हे तिकडे मिळालं होतं का? एका प्रश्नाचं उत्तर द्या, बाकी काही दिलं नाही तरी चालेल. आणि आता एक चांगली सुरुवात परत होते. जर तुम्ही लोकसभेच्या वेळेला आला असतात तर लोकसभा सुद्धा आपण आपला भगवा इकडे फडकवला असता. ठीक आहे, थोडासा उशीर झालाय, देर है लेकिन अंधेर नाही आहे. आणि आता अंधेर तर होऊच शकत नाही, कारण हातामध्ये मशाल आहे. आता ही मशाल अशीच धगधगत ठेवा. राजन तेलीना प्रचंड प्रचंड आणि अतिप्रचंड बहुमताने मताधिक्याने निवडून आणा आणि तुमचं आयुष्य, तुमच्या मुलाबाळांचं आयुष्य हे सुखी, समाधानी आणि आनंदित ठेवा, एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी काँग्रेसची जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष आपलं उद्धव साहेबांचं स्वागत करतायत. तसंच या ठिकाणी शिवसेनेमध्ये काही वेंगुर्ल्यातले पदाधिकारी प्रवेश करतायत. तसेच निशू तोरसकर.